तर दत्त जयंती पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि दत्तगुरु महाराज सगळ्यांना सुखी ठेवो, निरोगी ठेवो, हीच माझी दत्तचरणी प्रार्थना असेल. तर आज आपल्या आजी आजोबांना काय नाश्ता द्यायचा आहे, तर काल आपल्याकडे पाहुणे आले होते, तर त्या पाहुण्यांनी काय आणला होता खाऊ, आणि आत्ता आपण तीच नाश्ता आपल्या आजी आजोबांना देणार आहे. त्याच्या आधी वरती काय चाललंय मला बघायचं आहे त्यांचं. रांगोळ्या वगैरे सगळ्याला हे करून आलेली आहे. दत्त महाराजांचं नाव घ्या म्हणून सांगितलेलं आहे. आणि आत्ता आपण रोज सकाळी उठलं संध्याकाळी झोपताना दत्त महाराजांचं नाव घेतो. ज्यांना जे आवडते जे मना वाटते ते, पण त्याच्या आधी आपण दत्तगुरु महाराजांचं आत्ता नाव घेतोय. कारण आपल्याकडे एक आले होते भेटायला, त्यांनी सांगितलं की तुम्ही असं दत्त महाराजांचं नाव घ्या, जे येणारे विघ्न काही असेल ते परिहार होतील. पण आज दत्त महाराजांची खूप मोठी जयंती असते आमच्या गावाला. तर आई तिकडंच आहे. आईचं सगळं आज दत्त जयंतीचं तिचं खूप असतं, प्रसाद करणं, जाणं, पुन्हा माधवगिरी वाढणं. आम्ही पण लहान असताना जायचो. तर खूप मोठं मंदिर आहे आमच्या गावाला बोरपळा. गावगावचे लोक येतात आणि शेतामध्ये जागा दिलेली आहे तिथं दत्त महाराजांना. तर मंदिर मस्त आहे आणि तिथं खूप पावलं जातं ते दत्ताला बोलल्यावर. तर माझी आई तिथं जाती. माझ्या आईला तीस चाळीस वर्षापूर्वी बरं नव्हतं, तर माझी आई तिथं सेवा केल्यावर प्रदक्षिणा घालून वगैरे उमरीच्या झाडाला वगैरे, तर सवळ्यामध्ये ती नीट झालेली आहे. तर तिचा खूप विश्वास आहे, श्रद्धा भक्ती आहे दत्त महाराजांवर. तर आम्हालाही दत्त महाराजांची सेवा करायला शिकवलेली आहे. पण म्हणतो ना आपण थोडंसं इकडं तिकडं होतं तेव्हा आपण जरा विसर पडतो देवाचा असल्याला आपल्याला. तर आता तर सध्या खूप छान वाटतं दत्तांचं नाव घेतल्यावर, मनाला शांत समाधान वाटतं. आणि आपल्या आजी आजोबांनाही आपण शिकवलेलं आहे दिगंबरा दिगंबरा म्हणा. तर वरती चाललंय त्यांचं काहीतरी, तर आपण जाऊ वरती, भेटू त्यांना, काय चाललंय बघू. तर आता वरती जाऊया आपण. मृदुला आजी सांगते मोठ्याने म्हण. लुसूला सोडतो बरं, असं काही नाही लुसीला सोडत नाही. लुसीला सोडलेलं असतं संध्याकाळी आणि सकाळी सकाळी पण लुसू सुटलेलीच असती. पण लय कुत्रे मागे लागतात, मग तिला चावतील वगैरे म्हणून आम्ही नाही सोडत तिला. पण ती सोडलेली असते आणि ती कुठं जात पण नाही. <laughs> कशी लाडाला आली. हा सोडतो ना लुसू तुला, सोडतो ना? हा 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 खेळ चालू आहे तिचा सध्या, खेळ चालू आहे. काय झालंय <laughs> काय झालंय? हा हा तसलं काय? तिला सकाळी सकाळी मी सोडत असते उठल्याबरोबर आणि संध्याकाळी पण तिला सोडतो. दिगंबरा दिगंबरा.
श्रीपाद
दत्त जयंती पौर्णिमा आहे. मी तर शुभेच्छा दिलेल्या आहे दत्त जयंती पौर्णिमेच्या सगळ्यांना. दत्त महाराज सगळ्यांना सुखी ठेवो, तुम्हाला पण. बरोबर ना? आंघोळ्या सगळ्याच्या झाल्यात खरा? सगळ्यांनी केल्यात ना व्यवस्थित आंघोळ्या? हा, काय म्हणताय कुंभार मॅडम?
आज दत्त जयंतीचा सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून, कुंभारकून.
तुझ्याकडून कुंभारकुंड बघा, कुंभारकुंड सगळ्याला शुभेच्छा, आशीर्वाद.
हा, आशीर्वाद बी देते आणि शुभेच्छा बी देते, दोन्ही बी देते ना.
बर, मग आज काय?
आज दत्त जयंती आहे.
मग आज काय आहे का?
हा, आज बाई आज उपास बी धरते दत्त जयंतीचा, कोणी कोणी धरतेच उपास.
आज काय आहे का? हा. होय, धरतात ना?
हा, त्यांना दत्ताचा उपास असला ना, गुरुवार असला ना मग धरतात.
हम्म, हो का? बर, मी करू का उपास मग आज?
करा उपास, काय होत, चालते उपास करा.
हा, चालतंय. तुला धरायचा का?
हा, मला धरीन, मला काय.
तुला धरायचा का? हा, धरीन मला काय. हं. म्हणा सगळ्यांनी, यांनी पण इकडून पण द्या शुभेच्छा.
आज दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या सर्व
हा, शुभेच्छा. वडली का बिडी? हा, नाश्ता नाही मिळाला? हा, खरं बोलतात आमची सगळी लेकरं. अजून नाश्ता दिला नाही. हा, कसा गोड हसायला येतं. तर नाश्ता द्यायचा. राकेश, काय मग?
शुभेच्छा दत्त जयंतीच्या दत्त जयंतीच्या.
कशाच्या? हा, म्हणून दाखव दिगंबरा.
डगंबाळा डगंबाळा हे पाकवाला डगंबाळा.
दत्त जयंती पौर्णिमा आहे, सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा.
हा हा हं.
हा, कुणाला कुणाला दिला?
मी फक्त भैयाला आणि
मी फक्त दिला भैयाला आणि रोहनला. मला
तुम्हाला तर देणारच आहे, पण रडण्यासारखी कथा रडणे.
हा रडण्यासारखी कथा नाही. चांगले आहे आपण, छान आहे, आनंदी आहे आपण. हा, सारखं नाही डोक्यामध्ये घ्यायचं. बसा सुशीला मावशी, बस इकडं खुर्चीवर.
परमेश्वर साई दिगंबरा दिगंबरा
हा, तू एकटीच टाळ्या वाजवणार आहे का?
दत्त गुरुचे ध्यान करा, परमेश्वर साह्य करा.
साह्य करा.
तीन म्हणून दत्त होतो का नाही, परमेश्वर साह्य होतो का नाही, तिघांचा एक दत्त झाला की
हा हा, होय
परमेश्वर झाला की मग.
होय, आमच्या कुंभारला सगळं माहित आहे बरं.
ब्रह्म विष्णू महेश म्हटलं तरी दत्त तयार होतो का नाही? मग त्याच्या परत साई होतो का नाही?
हा
तिघा मिळून एक होतो का नाही? एक होत साई.
होय.
ब्रह्मा विष्णू महेश तिघांचा अवतार.
महेश दत्त होतो, तिघांचं दत्त होतं ना, त्यांचा अवतार. मग पर परमेश्वर म्हटलं तरी दत्त तयार होतो.
सत्या अनुसा.
परमेश्वर मानलं.
बर, आता आज काय करायचंय मग दत्त जयंती पौर्णिमा?
दत्त जयंतीच आज
हा
काय करायचं मग? असं काय फोटो लावून हार गजरे पूजा करतात दत्त जयंती.
आली का हार गजऱ्याकडे आली बघा. होय, गजरा आणायचा आहे.
हा हार आणायचा तर का फोटोला घालायचा, पूजा करायची दत्त जयंतीची.
हा बर,
त्यांना उपास असून ते गुरुवार धरत्यात, त्यांना नाही गुरुवार नाही नाही गुरुवार धरतात, त्यांना उपास असेल.
आज गुरुवार नाहीये, आज गुरुवार नाहीये. तुम्हाला करायचं काय खायला आता?
काय
तुम्हाला खायला काय करायचं?
काय करायचं?
हम्म, काय खायचंय?
काय नाश्त्याला असून त्यांना नसून पण त्यांना नाश्त्याला,
हम्म
त्याला उपवास असून त्यांना फराळ नाही का?
हा बर, चला आता नाश्ता घेऊन येऊ. हा आहे नाश्ता. ही पपई काल आणलेली, आता चिरून नेणार आहे वरती. आणि हे चिकू आहेत, ॲपल आहेत, हे सगळं चिरून त्यांना आज हा नाश्ता देणार आहे मी सकाळी. हा नाश्ता आहे, दे सुशीला मावशीला दे.
अगं नाश्ता सगळ्यांना
हा दे.
दरबार दादा
त्या ताईंनी पपई वगैरे आणली होती ना, आवडते यांना पपई वगैरे. तर कुंभार करते आपली मदत. रोज वडापाव, रोज कचोरी, रोज काही ना काहीतरी. तर असा पण नाश्ता पाहिजे फळांचा. काय कुंभार मॅडम
पाहिजे म्हणून आणलं ना नाश्त्याला.
दिलंय आपल्याला, आपण नाही आणलं. ताईंनी काल मुंबईवरून घेऊन आलत्या.
आपण आता काय नाही ना, पण आहे ना घरात कोणी काय नाही ना, पण आहे ना.
हा
मग पपई, सफरचंद, चिक्कू वाटले नाश्त्याला दत्त जयंतीच्या दिवशी.
हा म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजून दुपारी प्रसाद करू काहीतरी आपण. हा काहीतरी प्रसाद करू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हा दत्ताचं नाव घेऊनच खायचं.
दत्त.
हा तर काल मी नाही का बोलले होते कमल, तर हा कमल पोठे, तर ही यांची मुलगी आहे आणि ती आता येऊ शकत नाही, जॉब करते ती. तर ही कमलची आई आहे आणि ही कमलची भाऊजाई आहे आणि दादा आहेत तिकडं आणि ताई आहे ना इकडं.
उभे राहा इथं, उभे राहा ना.
ही कमलची बहीण आहे छोटी, कमल मोठी आहे. आणि तिने आग्रह केला आईला की जा आणि ताईला भेट, भेटायचंय तुला. तर खरंच तिचे खूप मनापासून धन्यवाद.
तर आई आईची सेवा करतायत. तर आज आईला सोडून मला भेटायला आल्यात. आईची आई पंच्याण्णव वर्षाची आहेत, पण त्यांना सोडून आज माझ्यापर्यंत आलात आई. तर खूपच खूप मनापासून धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
धन्यवाद.
आणि तुम्ही जे गिफ्ट काय आणलंय आम्हाला तेही आम्ही खोलून बघू इकडं की तुम्ही काय आणलंय.
हो, आईचा फोटो आहे.
मला नाही माहिती की कमलनी कधी फोटो घेतला, कारण हा मला खूप आवडत होता फोटो म्हणून मी डीपीला ठेवला होता. तर तिनं हा फोटो घेऊन हा मला पाठवलेला आहे माईंबरोबर. तर एवढी महान आणि एवढी मोठी मी नाहीये, मी एक छोटं काम करते. पण मला म्हणजे सगळ्यांना बघून खूप चांगलं वाटलं की खूप कष्ट करणारी लोक आहेत आणि आज माझ्यापर्यंत आले छोटं बाळ घेऊन. आणि ती नेहमी मला म्हणती माझ्या मुलीसारखं की मुलगीच आहे ती माझी, माई तू तुझी काळजी घे, माई तू तुझी काळजी घे. पहिला फोन असतो तिचा, माई तू कशी आहे, तू तुझी काळजी घे. तर आई मला खूप म्हणजे खरंच तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला अशी मुलगी आहे आणि ती तुमची काळजी घेऊन, सगळ्यांची काळजी घेऊन आज इथं राहणाऱ्या लोकांची पण काळजी घेते. तर आज समाजात खूप साऱ्या मुली आहेत की समाजासाठी काम करणाऱ्या, छोट्याशा कामातून छोट्याशा पगारीतून आपणही काही खारीचा वाटा घ्यावा आणि या समाजाला काहीतरी द्यावं, ही त्यांची भावना आहे, ही त्यांची इच्छा आहे. तर मला तिच्याकडे बघून खूप हे होतं की आज ती सामान्य घरातली आहे, खूप मोठी नाही, सामान्य फॅमिलीमध्ये आहे, पण तिला वाटतं की आपण या समाजासाठी काहीतरी करावं माई आपल्या छोट्याशा पगारीमधून. तर ती दर महिन्याला विचारत असते मला, माई काय लागतं ग तुला, काय पाहिजे तुला. तर खरंच तुमचे धन्यवाद. पहिल्यांदा तर तुमच्या पोटाला अशी मुलगी आली की तिला कुणाचं तरी दुःख बघवत नाहीये. तर खूप मनापासून धन्यवाद आणि मला आशीर्वाद द्या तुम्ही.
सदैव आशीर्वाद तुम्हाला आमचा.
आणि तुमच्या सगळ्या फॅमिलीचे खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही इथं आलात. तर आता नाताळ आणि क्रिसमस आलेले आहेत, तर आमच्याकडे खूप मोठा केक घेऊन आलेले आहेत दादा. त्यांना सांगितलं होतं की केक घेऊन जावा जाताना, आणि नवीन वर्षाची सुरुवात ह्या सगळ्या आजी लोकांची चांगली व्हायला पाहिजे. तर कालचं जेवण, आज सकाळचा नाश्ता खूप छान होता त्यांचा, आणि आता काका हे दा, दादा केक घेऊन आलेले आहेत, तर त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि हॅपी क्रिसमस.
कापायचं का?
हा कापा कापा छोट्या बाळाच्या हाताने. Happy Christmas.